नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रिपाई आठवले ठाणे जिल्हा ग्रामीणची महाबोधी महाविहार मुक्ततेबाबत बैठक संपन्न झाली आहे. रामदास आठवले, राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय विभाग राज्यमंत्री यांच्या आदेशानुसार ठाणे जिल्हा ग्रामीण बैठक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली आहे. यात आझाद मैदान, मुंबई येथे महामोर्चासाठी ठाणे जिल्हा ग्रामीण येथून बहुसंख्येने वाहने व रेल्वे येथे जाण्यासाठी बैठकीत सर्वानुमते ठरवण्यात आले. बैठकीचे अध्यक्ष संजय गायकवाड, जिल्हाध्यक्ष ठाणे यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीत जिल्ह्यातील संपूर्ण अधीनस्थ तालुक्यातील या मोर्चात सहभाग नोंदवून रामदास आठवले, राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आव्हानास प्रतिसाद देऊन सामील होण्यासाठी जिल्हा सरचिटणीस बाळ भालेराव यांनी बैठकीत सांगितले. सदरील बैठकीत अनिल धनगर कार्याध्यक्ष, बाळ भालेराव सरचिटणीस, प्राचार्य शरदचंद्र सोनावणे सरचिटणीस, प्रवीण गायकवाड सरचिटणीस, प्रमोद जाधव सरचिटणीस, दशरथ गायकवाड उपाध्यक्ष, बी के गायकवाड उपाध्यक्ष, संगीता गायकवाड विभागीय अध्यक्ष महिला आघाडी, ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे विभागीय अध्यक्ष महिला आघाडी, कुणाल दोंदे अध्यक्ष कल्याण तालुका, भरत जाधव तालुका अध्यक्ष भिवंडी, कैलास देसले अध्यक्ष शहर मुरबाड, रामा कांबळे उपाध्यक्ष महिला आघाडी प्रतिनिधी रीटा मुलानी, मालिनी अडांगले मुरबाड शहर सचिव मुकेश उबाळे इत्यादी बैठकीसाठी उपस्थित होते. या बैठकीत जिल्हाध्यक्ष व जिल्हा प्रतिनिधी यांनी सर्व तालुका अध्यक्ष, युवक आघाडी अध्यक्ष व महिला आघाडी अध्यक्ष यांना महाविहार मुक्तता मोर्चात सामील होण्यासाठी आवाहन करण्यात आले. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.